श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. या झाडाचं फक्त एक मूळ आपल्याला आपल्या घरामध्ये ठेवायचं आहे. आपल्या पैशांच्या ज्या काही अडचणी आहेत तर त्या अडचणी खूप लवकर संपुष्टात येतील. झाडांना त्यांचं वेगळंच महत्त्व असतं. प्रत्येक झाड हे प्रत्येक देवी देवतासाठी आपण समर्पित केलेलं असतं. बघा, तुळशीमध्ये आपल्याला माता लक्ष्मीचा वास असल्याची आपली भावना असते. त्यानंतर बघा, पिंपळाच्या झाडामध्ये भगवान विष्णूंचा वास असतो. त्यानंतर बेलाच्या झाडामध्ये माता पार्वती आणि भगवान शिवशंकरांचा वास असतो. तर अशा ही वेगवेगळ्या प्रकारची झाडं असतात, त्यांचं तत्व हे सुद्धा वेगवेगळ्या प्रकारचं असतं आणि प्रत्येक झाडापासनं आपण त्यांचे जर काही उपाय केले तर ते उपाय आपल्यासाठी अगदी कारगर असे ठरत असतात. आपल्या घरामध्ये पैशांच्या ज्या काही अडचणी येत आहेत त्या अडचणी दूर करण्यासाठी आपण खूप प्रयत्न करत असतो, पण त्या प्रयत्नांना यश मिळत नाही. आपले प्रयत्न कुठेतरी थांबून जातात, कारण का आपलं नशीब कुठेतरी प्रत्येक ठिकाणी आडवं येत असतं. यालाच आपण काय म्हणतो की आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथ मिळत नाही आहे. तर त्यासाठीच आपल्याला हा आजचा एक उपाय करायचा आहे. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा आहे तर कोणत्याही गुरुवारी तुम्ही जो हा उपाय आहे तो करू शकता. कोणत्याही महिन्यातील गुरुवारी तुम्ही हा जो उपाय आहे तो करू शकता. अगदी साधा आणि सोपा उपाय आहे. हा उपाय जर तुम्ही केला तर नक्की आपल्या घरामध्ये ज्या काही पैशांच्या अडचणी आहेत तर त्या अडचणी दूर होतील आणि आपल्याला ज्या काही त्रास आपल्या अवतीभोवती होत आहे, नकारात्मक शक्ती आपल्या अवतीभोवती येत आहे तर त्या सर्व अडचणींमधून सुद्धा आपली सुटका होईल. तर आपल्याला काय उपाय करायचा आहे याबद्दलची थोडीशी माहिती घेऊया. तर तुम्हाला माहिती आहे गुरुवार हा कोणासाठी, भगवान विष्णूंसाठी समर्पित असतो. गुरुवारी आपण भगवान विष्णूंची सेवा करत असतो. माता लक्ष्मी त्याच घरामध्ये राहतात ज्या घरामध्ये भगवान विष्णूंची सेवा केली जाते. माता लक्ष्मीची एक वेळेस आपल्याकडनं सेवा कमी झाली तरी चालेल, पण भगवान विष्णूंच्या सेवेमध्ये कमतरता येता कामा नये. तर त्यासाठीच भगवान विष्णूंना प्रसन्न करून घेण्यासाठीच आपल्याला हा जो एक उपाय आहे तो करायचा आहे. आता कोणतं झाड आहे हे, तर आपल्याला केळीचं झाड तुम्हाला माहीत असेल तर केळीचं झाडाचे मूळ तुम्हाला घरी आणायचे आहे, पण ती कशी आणायची हे सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. काय करायचं आहे, गुरुवारच्या दिवशी तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी कधीही दिवसभरामध्ये हा जो उपाय तो करू शकता. काय करायचं आहे तुम्हाला, एक ताट तयार करायचं आहे, दिवा, थोडंसं पाणी, त्या पाण्यामध्ये थोडीशी हळद, त्यानंतर गंध, फुलं, अक्षदा हे सर्व छान ताट तुम्हाला तयार करायचं आहे. हे ताट घेऊन तुम्हाला केळीच्या झाडाजवळ जायचं आहे. केळीचं झाड तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे असेल तिथे तुम्हाला जायचं आहे. तिथे गेल्यानंतर केळीच्या झाडाला तुम्हाला अगोदर पाणी अर्पण करायचं आहे. गंध, फुलं, अक्षदा सर्व तुम्हाला अर्पण करायचे आहे आणि ओम श्रीम विष्णवे नमः, ओम विष्णवे नमः या मंत्राचा जप करत राहायचा आहे. त्यानंतर जे पाणी आपण हळदीचं पाणी घेऊन गेलेलं होतं ते सुद्धा तिथे आपल्याला अर्पण करायचे आहे. थोडीशी साखर नैवेद्य म्हणून तिथे ठेवायचे आहे. गंध, फुलं, अक्षदा सर्व अर्पण करून झाल्यानंतर तुमच्या मनातली जी काही इच्छा आहे तर तिथे तुम्हाला व्यक्त करायची आहे. व्यक्त करत असताना तुमच्या पैशांच्या अडचणी असू द्या, तुमच्या इतर कोणत्या अडचणी असू द्या, तर त्या अडचणी तुम्हाला तिथे सांगायच्या आहे. आता तुम्हाला केळीच्या झाडाची एक मूळ तुम्हाला तोडून आणायचं आहे. आता बघा, तुम्ही हे मूळ तोडून आणत असताना कात्रीचा वगैरे वापर करायचा आणि अगदी छोटंसं मूळ तुम्ही तोडून आणायचं आहे. हाताने जरी काढलं तरीही चालेल. अगदी छोटंसं तुम्हाला काढता येईल तेवढ्या अंदाजामध्ये तुम्ही ते मूळ जे आहे तर ते घरी घेऊन यायचं आहे. घरी घेऊन आल्यानंतर तुम्हाला त्या मूळ जे आहे तर ते छान स्वच्छ धुवायचं आहे. धुतल्यानंतर तुम्हाला त्या मुळाला गंध, फुलं, अक्षदा व्हायच्या आहेत. भगवान विष्णूंना प्रार्थना करायची आहे आणि त्यानंतर त्या मुळाला तुम्हाला एका लाल कलरच्या कपड्यामध्ये बांधायचं आहे. लाल कलरच्या कपड्यामध्ये बांधल्यानंतर माझ्या घरामध्ये पैशांच्या अडचणी नष्ट झालेल्या आहेत, माझ्या घरात माता लक्ष्मीची कृपा झालेली आहे, माझं घर सुख समाधान शांतीने पूर्णपणे भरलेलं आहे, अशा प्रकारची भावना ठेवून आपल्याला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. आता त्यानंतर ही जी आपण पुडी तयार केलेली आहे किंवा ही जी पोटली आपण तयार केलेली आहे तर ही पोटली आपल्याला आपल्या पैशांच्या ठिकाणी ठेवायची आहे. जिथे कुठे तुम्ही तुम्ही महत्त्वाचे तुमचे कागदपत्र ठेवतात, सोनं चांदी वगैरे ठेवतात, तर त्या ठिकाणी तुम्हाला ही जी पोटली आहे तर ती ठेवायची आहे. त्यानंतर तुम्हाला प्रत्येक महिन्यातील एक तरी गुरुवार त्या पोटलीला बाहेर काढायचं आहे, त्याची पूजा करायची आहे. कारण बघा, आपण सेवा करतो आणि नंतर त्या गोष्टींकडे बघतच नाही, कारण त्यातली मग नंतर पावर कमी होऊन जाते. त्यामुळे प्रत्येक महिन्यातील फक्त एक गुरुवार तुम्हाला त्या पोटलीला बाहेर काढायचं आहे. त्याच्यावरती तुम्हाला परत गंध, फुलं, अक्षदा टाकायच्या आहेत, धूप, दीप, अगरबत्ती दाखवायची आहे आणि परत ती पोटली आहे त्या जागेवरती आपल्याला ठेवून द्यायची आहे. तर अशा पद्धतीने केळीच्या झाडाच्या मुळाचा जो हा उपाय आहे तो तो आपल्याला करायचा आहे. तर नक्की तुम्ही हा जो उपाय आहे तो करून बघा, नक्की तुम्हाला या उपायाचा फायदा होईल. घरामध्ये असणाऱ्या ज्या काही अडचणी आहेत तर त्या नष्ट होतील, घरामध्ये असणारे जे काही दोष आहेत तर ते नष्ट होतील आणि भगवान विष्णूंची कृपा आपल्याला प्राप्त होईल. तुम्हाला माहिती आहे केळीच्या झाडामध्ये भगवान विष्णूंचा वास असतो, त्यामुळे गुरुवारच्या दिवशी केळीच्या झाडाची पूजा करायला केळीचे तुम्ही एक कामसुद्धा करू शकता. तुमची जी इच्छा आहे तर ती इच्छा केळीचं जे पान असतं तर त्या पानावरती तुम्हाला लिहून यायचं आहे, पान वगैरे तोडायचं नाही, झाडाला जे पान असतं तर लाल पेनने तुम्हाला केळीच्या पानावर ते एक इच्छा लिहायची, याने सुद्धा तुमच्या मनातल्या ज्या काही इच्छा आहेत तर त्या इच्छा पूर्ण होतील. तर अशा पद्धतीने हा जो उपाय आहे तो आपल्याला करायचा आहे. नक्की आवर्जून तुम्ही हा उपाय करून बघा, नक्की तुम्हाला या उपायाचा फायदा होईल. त्यानंतर ज्या प्रकारे सांगितलं आहे तुम्हाला की त्या पोटलीची तुम्हाला प्रत्येक महिन्यातील गुरुवारी पूजा करायची आहे. तुम्ही पूजा करणार असाल प्रत्येक महिन्यातील गुरुवारी तरच हे जो उपाय आहे तो तुम्ही करा. कारण काय होतं, आपण त्यानंतर उपाय करतो आणि नंतर त्या गोष्टींकडे जर बघितलं नाही तर मग त्याचा कोणताच फायदा आपल्याला होत नाही. मग आपण म्हणतो की मला त्या गोष्टींचा फायदाच झाला नाही आणि मनामध्ये किंतु परंतु आलं की मला या गोष्टीचा फायदा कधी होईल किंवा मला या उपायांचा फायदा कधी होईल, तर त्याचा फायदा आपल्याला शक्यतो करून होत नाही. त्यामुळे उपाय केल्यानंतर तो विचार आपण डोक्यातूनच काढून टाकायचा की आता आपण हा उपाय केलेला आहे आणि आपल्या जीवनामध्ये जे काही त्रास आहे तर ते दूर होणारच आहे अशी भावना आपल्याला ठेवून मगच आपल्याला हे जे काही उपाय असतात तर ते करायचे असतात. तर नक्की हा जो उपाय तो करून बघा, नक्की तुम्हाला या उपायाचा फायदा होईल. घरातील अडचणी, दोष, नकारात्मक शक्ती, वास्तुदोष, पितृदोष, नजरदोष, करणी बाधा, वाईट बाधा, जे काही त्रास आहे तर ते भगवान विष्णूंच्या कृपेने खूप लवकर नष्ट होतील. कारण भगवान विष्णू ह्या सृष्टीचे करता धरता चालक पालक आहेत. त्यांची सेवा करणं हे आपलं कर्तव्य आहे. त्यांची सेवा जर आपण केली तरच आपल्याला प्रत्येक ठिकाणी यशाची प्राप्ती होत असते. कोणत्याच ठिकाणी आपल्याला अपयश प्राप्त होत नाही. तर त्यामुळे तुम्ही नक्की हा जो उपाय आहे तो करून बघा, नक्की तुम्हाला याचा फायदा होईल. आणि हा उपाय तुम्ही तुमच्या फ्रेंड्सबरोबर, फॅमिलीबरोबर सुद्धा शेअर करा, जेणेकरून तुम्हाला आणि तुमच्या फॅमिलीला, तुमच्या फ्रेंड्सला सुद्धा मदत होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. श्री स्वामी समर्थ.